ऐका ना मंडळी, तुम्ही रस्त्याने जाताय तर तिथेच कुठेतरी लग्नाचा कार्यक्रम चालू आहे आणि पंक्तीच्या पंक्ती जेवणाच्या उठत आहेत आणि तुम्हालाही खूप भूक लागलेली आहे. त्या जेवणाचा घमघमाट संपूर्ण वातावरणात पसरलेला आहे आणि तो घमघमाट, तो सुगंध घेऊन तर तुम्हाला तुमची भूक आवरत नाहीये, पण तुम्हाला जेवणाचं आमंत्रणच नाहीये. तर अशा वेळी तुम्ही जाल का हो लग्नात जेवण करण्यासाठी? नाही ना जाणार. जसं की भूक लागली म्हणून आमंत्रण नसताना तुम्हाला पंक्तीत बसण्याचा अधिकार नाहीये, अगदी तसंच रस्त्याने अवेळी छोट्या कपड्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत मुलगी जाते तर तिच्याकडे वाईट नजरेनं, वाईट हेतूनं पाहण्याचा हक्क तुम्हाला नाहीये. हा विचार, हा दृष्टिकोन आपल्या मुलांमध्ये आपण रुजवूया का? पीडित ज्या मुली आहेत त्यांना त्यांचा त्यांच्यावरती न्याय मिळेल का त्यांना, किंवा त्यांचा जो जे नराधम आहेत त्यांना शिक्षा भेटेल का? मला नाही माहिती या गोष्टी होतील का नाही आहे. आणि म्हणजे वेळ तर या गोष्टीमध्ये जाणारच, तोपर्यंत या गोष्टी इतक्या गार पडलेल्या असतात की आपण सुद्धा या गोष्टींचा विचार करणं सोडून देतो. पण आता कुठंतरी वाटतंय की म्हणजे मुलगी मुलीला शाळे शाळेत म्हणजे शिक्षणासाठी पाठवायचं का नाही आहे, किंवा तिने कोणते ड्रेस घातले पाहिजेत, किंवा ती कोणत्या वेळेला घरातून बाहेर पडली पाहिजे, रिटर्न कधी आली पाहिजे, या विचारापेक्षा सुद्धा मला आत्ता सध्या असं वाटतंय की मुलींना स्वतःचं संरक्षण करण्यासाठी जे शिक्षण जे असतं ते सर्वप्रथम दिलं पाहिजे. मुलीला संरक्षणाचे धडे आणि मुलाला मुलगी म्हणजे सार्वजनिक संपत्ती नाही हा संस्कार देणं सध्या खूप म्हणजे खूपच आवश्यक झालेला आहे. तर मला काही म्हणजे ज्या भावना आहेत त्या मी एका कवितेद्वारे व्यक्त करण्याचा प्रयत्न करत आहे. तर काही चुकत असेल, काही चुकीच्या पद्धतीने व्यक्त झाले असेल तर मी त्याच्यासाठी क्षमस्व आहे, पण भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. उंच आकाशी घे भरारी, पिंजऱ्यात आता तडफडू नको. ऐक मुली तुला सांगते, पेटून उठ तू डरू नको. जी जी र जी माझी राणी तू ग, माझी सोनी तू ग. हे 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 हे.
आई आपल्या गव्हावरती पडलं.
या जमान्यात दुर्योधनाच्या औलादीची कमी नाही, सोडवायला येईल कृष्ण याची काही हमी नाही. जी जी र जी माझी राणी तू ग, माझी सोनी तू ग. ज्या हाताने गुलाब दिले त्याच हाती चाकू घेतील. आजकालचे रांझा मजनू क्षणात येथे डाकू होतील. जी जी र जी माझी राणी तू ग, माझी सोनी तू ग.
बांगड्या घातल्यात मर्दानी तू मदतीसाठी ओरडू नको. ब्युटी पार्लर जाऊ नको, पण शिकून घे तू जुडो कराटे. जी जी र जी माझी राणी तू ग, माझी सोनी तू ग. तलवार असेल कमरेला तर कोणालाही डरू नको. नराधमांचे डोळे फोडायला मागे पुढे पाहू नको. जी जी र जी माझी राणी तू ग, माझी सोनी तू ग. साजिरी गोजिरी नाजूक साजूक राहू नको. दुर्गा चंडी काली तू असुरांचा वध टाळू नको. जी जी र जी माझी राणी तू ग, माझी सोनी तू ग. सध्याच्या या परिस्थितीमध्ये भावनांचा, विचारांचा मनात इतका मोठा स्फोट झालाय की त्या व्यवस्थित पद्धतीने व्यक्तही करता येत नाही आहेत. पण सध्या खूप म्हणजे खूप तीव्रतेने जाणीव होते की मुलांना एक्स्ट्रा थोडेसे एक्स्ट्रा चार जास्तीचे आपण संस्कार दिले पाहिजेत आणि मुलींना नक्कीच सुरक्षिततेचे धडे दिले पाहिजेत. आता न्याय मिळेल, शिक्षा होईल या गोष्टींचं खरंच माहिती नाही आहे, पण सध्याच्या या सिच्युएशनला मुलींना सक्षम बनवणं, आता एवढे दिवस होतं की मुलगी साक्षर झाली पाहिजे, शिकली पाहिजे, पण मुलीला स्वतःचं संरक्षण करता येणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतंय. तुम्ही सुद्धा या गोष्टीचा विचार नक्की करा. काही ओघात बोलून गेला असेल तर मनापासून माफी मागते. कोणाच्याही भावना दुखावण्याचा अजिबातच हेतू नाही आहे, पण समाजामध्ये ज्या गोष्टी चाललेल्या आहेत त्या गोष्टींचं खूपच म्हणजे काळजी वाटण्यासारख्या गोष्टी आहेत आणि कोणता प्रसंग कधी येईल खरंच सांगता येत नाही आहे. त्याच्यासाठी जागरूक राहणंसुद्धा खूप म्हणजे खूपच महत्त्वाचं झालेलं आहे. Thank you.